Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
सामाजिक कार्यकर्ते चेतन पडोळे यांच्या तत्परतेमुळे वाचला मंगेश वरगणेचा जीव. या कठीण प्रसंगी अनेकांचे मोलाचे सहकार्य. भिवापूर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या चिचाळा गावातील रहिवासी मंगेश वरगणे यांचा दोन दिवसांपूर्वी अपघात झाला. भिवापूर मार्गाने फवारणीचे औषध घेऊन गावाकडे जात असताना दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने त्यांचा अपघात झाला आणि त्यात ते गंभीर जखमी झाले. अपघात होताच स्थानिक नागरिकांनी तातडीने मदत केली. ही माहिती प्रवीण पडोळे यांनी चेतन पडोळे यांना कळवली. घटनेची माहिती मिळताच चेतन पडोळे यांनी धाव घेत जखमी मंगेश यांना उमरेड येथील अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर धांडे यांच्या रुग्णालयात दाखल केले. तिथे मंगेशवर तातडीने उपचार सुरू करण्यात आले. जवळपास तीन तास चाललेल्या शस्त्रक्रियेत मंगेश यांचा जीव वाचवण्यात डॉक्टरांना यश आले. या कठीण प्रसंगी माजी आमदार राजू पारवे यांनी विशेष सहकार्य केले. तसेच डॉक्टर धांडे, अरुण वरगणे, प्रवीण पडोळे, पवन राऊत, भागवत अढळ यांनीही मोलाचे सहकार्य केले. अं, मंगेश वरगणे यांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने मुख्यमंत्री सहाय्यता कक्षातून त्यांना मदत मिळावी यासाठी आवश्यक कागदपत्रे तयार करण्यात आली. चेतन पडोळे यांच्या सतर्कतेमुळे आणि सर्वांच्या सहकार्यामुळे वेळेत उपचार घेऊन मंगेश वरगणे यांचा जीव वाचला. गावकऱ्यांनी आणि कुटुंबियांनी सर्व सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.